आजपासून कर्जमाफीसाठी महाराष्ट्राचा दौरा शेतकरी नेते रविकांत तुपकर आजपासून कर्जमाफीसाठी महाराष्ट्राचा दौरा सुरू केलाय नाशिक पासून सुरू केला असून उद्या परभणीला नंतर धाराशिव हिंगोली नांदेड असा दौरा आहे शेतकरी मरणाच्या दारात आहे आत्महत्येबाबत कॅबिनेट मंत्र्यांनी स्वतः कबुली दिली आहे आपले राज्यकर्ते मात्र बिगुल वाजवत बसले आहेत ते स्वतःच्याच वस्तेत आहेत राज्यकर्ते घुमजाव करत आहेत मुख्यमंत्री यांच्यावर विश्वास ठेवला पण त्यांनी शेतकऱ्यांचा विश्वासघात केलाय कर्जमुक्ती घेतल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही असे तुपकर म्हणाले नाशिक जिल्हा बँक शेतकऱ्यांच्या नावावर असलेल्या जमिनीवर नाव लावत आहे त्याआधी नेत्यांच्या खासगी मालमत्ता जप्त करा मग शेतकऱ्यांवर कारवाई करा असे तुपकर म्हणाले बघा असं आहे की आम्ही अनेक वेळा आंदोलन जेव्हा डिक्लेअर करतो तेव्हा हे सरकार आम्हाला आंदोलनाच्या अगोदरच अटक करतात आता मात्र आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा गरिमी कावा वापरणार आहे आता कधी आंदोलन डिक्लेअर करायचं काय सांगायचं काय करायचं याची रणनीती आम्ही ठरवतो आहे कारण मागच्या वेळी आम्ही अरबी समुद्रामध्ये सातबारे बुडवायला हजारो शेतकरी जेव्हा मुंबईला गेलो तेव्हा आमच्या अडीचशे गाड्या बुलढाणा पोलिसांनी अडवल्या आमचे ड्रायव्हर अटक केले आमचे चालक अटक केले माझ्या पत्नीच्या भोवती पोलीस माझ्या आई वडिलांच्या भोवती पोलीस माझ्या कुटुंबाला हरास करण्याचं काम सरकारने केलं कर्जमुक्तीचा मुद्दा समोरच येऊ नये असं या सरकारला वाटतं आंदोलन असं राहील की या सरकारच्या बुडाखाली आग लागेल या महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना फिरणं सुद्धा मुश्किल होईल एवढं मोठं भव्य दिव्य आणि बुडाखाली आग लावणारं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये आम्ही उभं करणार आहोत त्याची मशागत आता महाराष्ट्रभर फिरून आम्ही प्रश्न अत्याधिक प्रलंबित आहे मी शेतकरी संघटनांना एकत्रित आणू असं कधी म्हटलो नाही मी असं म्हटलो की शेतकरी पुत्रांना एकत्रित आणू तरुण शेतकऱ्यांना एकत्रित आणू आणि शेतकरी संघटनांमध्ये वेगवेगळे नेते वेगवेगळ्या पद्धतीने जरी काम करत असतील तर ज्यांची विश्वास आहे तर ठिकून आहे जे इमानदारीनं काम करतात ज्यांचा हेतू स्वच्छ आहे अशा लोकांचे पाठीमागे शेतकरी येईल ज्यांना फक्त आपली स्वतःची खासदारकी आणि आपल्या स्वतःच्या मतदारसंघात पुरतंच दिसतं अशा नेत्यांच्या पाठीमागे आता शेतकरी जायला तयार नाही प्रत्येकाचा चळवळीमध्ये काळ असतो हा चळवळीच्या दृष्टीने स्थित्यंतराचा संक्रमणाचा काळ आहे लोकांना असं वाटतं की नवीन तरुण पूर्व पुढे आले पाहिजे आणि आमच्या चळवळीमध्ये सुद्धा विस्थापित आणि प्रस्थापित असे दोन घटक आहेत हे जे चळवळीतले प्रस्थापित नेते आहेत यांना अजिबात असं वाटत नाही की आमच्यासारखे तरुण पूर्व पुढे आले पाहिजे आणि महाराष्ट्र बघतोय जनाधार कुणासोबत आहे त्यामुळं मी त्याच्या काही खोला जाणार नाही आमचं काम आहे काम करत राहणं मग तो अकेलाही निकला था जानेबा मंदिर मगर लोक आते कारवा लोक आते ग्यावर कारवा बनता मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो महाराष्ट्रातल्या तरुण शेतकऱ्यांना कुठं आणणे आणि त्यांच्या खांद्यावर त्या त्या जिल्ह्यातली धुरा देऊन त्या त्या भागातलं आंदोलन त्यांच्या ताब्यात देणं अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे तातडीनं पंचनामे करून शंभर टक्के नुकसान भरपाई सरकारनं दिली पाहिजे ही सुद्धा आमची मागणी आहे पीक विम्यामध्ये सुधारणा करण्याच्या नावाने सरकारने असे काही बदल केले की आता येणाऱ्या काळामध्ये हे पीक विम्याची योजना ही फक्त नावापुरती राहते की काय अशा पद्धतीची परिस्थिती आहे जर तुम्हाला कर्जमुक्तीचं आश्वासन पेलवत नव्हतं तर गळा फाडू फाडू कर्जमुक्तीचं आश्वासन आम्हाला का दिलं हा आमचा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुण शेतकऱ्यांना एकत्रित करतो आहे आणि या सगळ्या तरुण शेतकरी जो हताश झालेला आहे गावगाड्यातला आता सगळ्यांवरचा विश्वास त्याचा संपत चाललेला आहे आत्महत्या माणूस जेव्हा विश्वास संपतो तेव्हा करत असतो म्हणून आम्ही आता या शेतकऱ्याला उभारी देण्यासाठी महाराष्ट्राचा कानाकोपरा पिंजून काढतो आहे आणि जसं आमच्या भागामध्ये आम्ही सोयाबीन कापूस उत्पादकांचं एक मजबूत संघटन उभं केलं पश्चिम विदर्भामध्ये त्या पद्धतीनं महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्तीच्या मुद्द्यावर सगळ्या शेतकरी एका झेंड्याखाली आम्ही आणणार आहे आणि या सरकारच्या बुडाखाली आग लावल्याशिवाय आम्ही थांबणार नाही यांना वाटत असेल शेतकऱ्यांना गृहित धरलं तर काही फरक पडत नाही पण आता या महिमा मे महिन्यामध्ये आम्ही पूर्ण मशागत करणार आहोत आणि मेच्या एंडिंगला किंवा जूनच्या फर्स्ट वीकला असं काही आंदोलन या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं उभं राहील की महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना या राज्यामध्ये फिरणं सुद्धा आम्ही मुश्किल करू अशा पद्धतीचा निर्धार आम्ही सगळ्या शेतकऱ्याच्या पोरांनी आता केलेला आहे आणि त्या अनुषंगाने भरले नाही आहे असं जर झालं आपण जर हे केलं बघू तर जिल्हा बँक बंद होईल आणि त्याचं प्रामुख्याने फटका शेतकऱ्यांना हे बघा शेतकऱ्यांनी कर्ज थकवलं म्हणजे आम्ही काही अमेरिका जपान मध्ये प्लॉट घेतलेले नाही आम्ही काही बंगले बांधलेले नाही आम्ही काही हायवेला लागून समृद्धीच्या बाजूला जमिनी घेतल्या नाही आम्ही काय तो आता शक्तीपीठ महामार्गाच्या बाजूला नेत्यांसारख्या जमिनी खरेदी केल्या नाही आम्ही आमच्या शेतकऱ्यांवर झालेलं कर्ज हे सरकारच्या धोरणाचा परिणाम आहे हे कर्ज अनैतिक आहे आणि सरकारने आम्हाला लुटलेलं आहे त्याची लूट वापसी आम्ही मागतो आहे आमच्या जेव्हा पिकलं तेव्हा लुटला आता देणं घेणं फिटलं त्यामुळे सरकारचा एक रुपया सुद्धा आम्ही देणं लागत नाही आणि नेत्यांची नैतिकता एका भरायची म्हणजे आम्ही गरीब शेतकरी सापडलो म्हणून तुम्ही जबरदस्तीने आमच्या वसुल्या करता नेत्यांच्या चारू, नेत्यांचा रुपयाने रुपया वसूल करा आणि मग आमच्या दारात द्या मग आम्ही बघू काय करायचं काय नाही कारण आमच्यावरचं कर्ज सोयाबीनला भाव नसल्यामुळे झालं कांद्याला भाव नसल्यामुळे झालं कापसाला भाव नसल्यामुळे झालं उसाला एक रकमी एफ दिली नाही चार चार महिने उसाचे पेमेंट कारखान्यांदार देत नाही त्यामुळं आमच्यावर कर्ज झालेलं आहे आमच्यावरचं कर्ज सरकारचं पाप आहे म्हणून आमचं कर्ज सरकारनं फेडलं पाहिजे दहा लाख कोटीचं कर्ज रायटॉप केलं उद्योगपतींचं केंद्र सरकारने तेव्हा लाज नाही वाटली सरकारला आमचंही कर्ज राईट ऑफ करा ना काय बिघडलं आमचाही उद्योग तोट्यात आहे शेतीचा उद्योग तोट्यात गेला तुमच्या धोरणामुळे जो न्याय तुम्ही उद्योगपतींना राईट ऑफ करण्याच्या नावाखाली लावता तोच न्याय चालू केलेला आहे आणि याची सुरुवात नाशिक जिल्ह्यातून आज आम्ही सकाळपासून केलेली आहे आज निफाड परिसरामध्ये मी अनेक गावांमध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या भेटीकाठी घेतल्या शेतकऱ्यांची मतं समजून घेतली आज मी नाशिकला आहे उद्या परभणीला आहे परवा मी बीडला आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी मी भाराशिव हिंगोली नांदेड छत्रपती संभाजीनगर असा हा दौरा सगळ्या महाराष्ट्राचा आम्ही करतो आहे याचा हेतू असा आहे की महाराष्ट्रातला शेतकरी आज मरणाच्या दारात उभा आहे दिवसाला रोज दहा शेतकरी आत्महत्या करतायत अशी कबुली खुद्द या राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांनी विधानसभेच्या सभागृहामध्ये दिलेली आहे शेतकरी मरणाच्या दारात उभा असताना जसं रोम जळत असताना रोमचा राजा बिगुल वाजवत बसला होता तसा आज महाराष्ट्रातला शेतकरी मरणाच्या दारात उभा असताना आपले राज्यकर्ते राज्याचं सरकार मात्र बिघून वाजवत बसलं आहे स्वतःच्या मस्तीमध्ये आहे या राज्यामध्ये कर्जमुक्तीचं जे आश्वासन या दिलो होता। राज्य सरकारने दिलं होतं त्याच्यापासून घुमजाव करण्याचं काम राज्यकर्ते करतायत मुख्यमंत्र्यांनी कोरा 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 बोंबलून बोंबलून बेंबीच्या तेथापासून आम्हाला सांगितलं आम्ही मुख्यमंत्री देवेंद्रजींवर विश्वास ठेवला आणि त्यांच्या विश्वासावर शेतकऱ्यांनी मतं दिली आणि सरकार आणलं आणि निवडणूक झाल्यावर मात्र यांनी शेतकऱ्यांचा विश्वासघात केला शेतकऱ्यांच्या संयमाचा संयम तुट्याची वाट सरकारने पाहू नये आमच्या पोरांचा आता संयम तुटत चाललेला आहे कर्जमुक्ती घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही या निर्धारानं ना आता आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन पेटवण्याच्या तयारीमध्ये आहोत दुसऱ्या बाजूला नाशिक जिल्हा बँकेनं शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर बँकेचं नाव लावलेलं ला आहे आणि जबरदस्ती वसुली करण्याचं काम जिल्हा बँकेचे लोक करत आहेत या जिल्हा बँकेच्या प्रशासक मंडळाला मला सांगायचंय की नाशिक जिल्ह्यातल्या ज्या पुढाऱ्यांनी संस्थांच्या नावानी कर्ज घेतलं सहकारी संस्थांच्या नावाने कारखान्याच्या नावाने सहकारी उद्योगाच्या नावाने ते कर्ज बुडवल्यामुळे ही बँक आज धबगायच आलेली आहे या नेत्यांच्या खाजगी प्रॉपर्ट्या जप्त करा ज्यांच्या ज्यांच्याकडे कर्ज थकीत आहे पहिले नेत्यांच्या वसुल्या करा आणि मग आमच्या दारात वसुलीला या हे आम्ही ठणकावून इथल्या प्रशासनाला सांगतो आणि सरकारकडे पण तशी विनंती आम्ही करणार आहे दुसऱ्या बाजूला है। निफाड परिसरामध्ये रानवड आहे निफाड कारखाना आहे केजीएस कारखाने सुरू करा अशा पद्धतीची मागणी त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या त्या भागातल्या शेतकऱ्यांचा ऊस सडतो आहे दुसऱ्या बाजूला कांद्याचे रेट पडलेले आहेत कांदा सात आठशे रुपये क्विंटल जातो आहे कांद्याला कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटलचा भाव मिळाला पाहिजे किंबहुना प्रति क्विंटल त्याला अनुदान मिळालं पाहिजे की दोन हजार रुपये भावापर्यंत कांदा उत्पादक शेतकरी गेला पाहिजे कांद्यावर अचानक निर्यात बंदीला अदाच्या प्रयत्न सरकारने करू नये सरकार वारंवार कांद्यावर निर्यातबंदी लागतं कांद्याचे दर पाडतं आणि जेव्हा कांदा शेतकऱ्याच्या हातातून जा जातो तेव्हा निर्यात बंदी उठवल्या जाते हे सरकारचं धोरण दुटप्पी आहे कांदा उत्पादकांना जर छळायचा प्रयत्न केला तर लोकसभेत जशी कांदा उत्पादकांनी गंमत दाखवली तशी गंमत येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हा कांदा उत्पादक शेतकरी सरकारला दाखवेल हे सरकारने लक्षात ठेवलं पाहिजे द्राक्षाचं पेमेंट सुद्धा अनेक व्यापाऱ्यांनी दिलेलं नाही अशा तक्रारी काही शेतकऱ्यांच्या आल्या आणि काही व्यापारी पळून गेले त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे त्या संदर्भामध्ये एक विशेष कायदा आला पाहिजे जो व्यापारी पळून जाईल किंवा फसवायचा प्रयत्न द्राक्ष उत्पादकांना करेल किंवा कुठल्याही शेतमाल खरेदी करून पळून जाण्याचा प्रयत्न करेल त्याची वसुली करण्यासाठी कडक कायदा सरकारने केला पाहिजे त्याला फासावर लटकवलं पाहिजे हे लोक शेतकऱ्याला आश्वासन देतात शंभर रुपये भाव जास्त देतात माल खरेदी करतात विश्वास कमावतात आणि नंतर